नमस्कार मित्रांनो, अनेक अशा लाडक्या बहिणी आहे की त्यांचे जे नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे मित्रांनो, तो हप्ता त्यांना मिळाला नाही. तर त्या बहिणींना आता प्रश्न पडला आहे की आम्हाला हा जो हप्ता आहे तो मिळाला नाही, तर आमचा जे अर्ज आहे मित्रांनो ते अपात्र झालं का, असा प्रश्न त्यांना पडला आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर हा प्रश्न मिटवायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, कारण आपण या व्हिडिओमध्ये तुम्ही पात्र आहे की अपात्र आहे हे तुम्ही कशा प्रकारे बघू शकाल हे आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही संपूर्ण पहा आणि तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये अद्यापही मिळाले नसेल तर तुम्हाला सर्वात प्रथम एक काम करायचं आहे. तुमचा जो अर्ज आहे ते पात्र आहे की अपात्र आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. आता हे तुम्हाला चेक कसे करता येईल, तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही जेव्हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता ते फॉर्म तुम्ही कुठे भरला होता ते तुम्हाला पहिले आठवायचं आहे आणि ज्या व्यक्तीकडे तुम्ही हा फॉर्म भरला होता त्या व्यक्तीकडे जाऊन तुम्ही त्यांना तिथे सांगायचं आहे की माझा जे अर्ज आहे ते पात्र आहे की अपात्र आहे ते तुम्ही मला चेक करून द्या, कारण माझे जे पंधराशे रुपये आहे नोव्हेंबर महिन्याचे ते अद्यापही आलेले नाही. तर लाडक्या बहिणींनो, तो जे तुम्हाला ऑनलाईन सेंटरवाला आहे तो तुमचा अर्ज पात्र आहे की अपात्र आहे ते तुम्हाला अवघ्या काही मिनिटातच चेक करून देईल. आणि जर तुमचा अर्ज पात्र असेल तर तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही, कारण तुमचे जे पंधराशे रुपये आहे मित्रांनो ते पुढच्या हप्त्यामध्ये येईल. आणि जर तुमचा अर्ज अपात्र झाला असेल तर अपात्र झाल्याचे जे कारण आहे मित्रांनो ते तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही अवघ्या काही मिनिटातच तुमचा अर्ज पात्र आहे की अपात्र आहे हे तुम्ही चेक करू शकता. फक्त अट एवढी आहे की तुमचा जे अर्ज आहे ते योजना दूतमधून भरलेला नसावा. जर तुम्ही अर्ज योजना दूत या ॲपद्वारे भरला असेल तर तुमचा अर्ज पात्र आहे की अपात्र आहे तो तुम हे तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही जर वेबसाईटवरून अर्ज केला असेल तरच तुम्हाला तुमचा अर्ज पात्र आहे की अपात्र आहे हे तुम्हाला पाहता येईल. व्हिडिओ जर तुम्हाला कामाचा वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.